नमस्कार, आपण पाहताय माझा सिटी न्यूज, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आता इथून पुढचा अर्धा तास ना तुम्हाला काही खास नवीन उत्साह देणारं, प्रेरणा देणारं, चेतना देणारं हे असणार आहे. कारण आपल्यासोबत युपीएससीच्या परीक्षेतले असे दोन टॉपर्स आहेत की ज्यांनी प्रचंड मेहनतीनं जे काही कमावलंय ते आपल्याला सगळ्यांना कौतुकास्पद आहे आणि आनंददायी सुद्धा आहे. आपल्यासोबत आहेत विश्वांजली गायकवाड आणि स्वप्नील पाटील. विश्वांजली ही युपीएससी मध्ये देशात रँकिंगमध्ये अकरावी आलेली आहे, महाराष्ट्रातनं पहिली आली आहे, तर स्वप्नील पाटील हा पंचावन्नावा आला आहे. विश्वांजली आणि स्वप्नील, तुमच्या दोघांचंही मनापासून स्वागत आणि सगळ्यात आधी तुमचं खूप खूप अभिनंदन. विश्वांजली, पहिली प्रतिक्रिया काय तुझी?
धन्यवाद. पहिली प्रतिक्रिया तर म्हणजे एक तीन वर्ष झाले हे टार्गेट होतं की आपल्याला हे करायचंय आणि काल संध्याकाळी लिस्टमध्ये शेवटी नाव पाहिल्यावर एक समाधानही वाटलं आणि आनंदही खूप जास्त.
स्वप्नील, काय वाटलं? कारण मी तुझ्या हा हा विश्वांजली बोल.
त्यामुळे आपण जे ठरवलं होतं ते आता आपण ऍटलिस्ट क्वालिफाय तरी हा की जे ठरवलं होतं त्यासाठी आपण आता क्वालिफाय झालोय एवढं तरी एक ह्याचा एक आनंद नक्कीच काल होता संध्याकाळी.
बरोबर. स्वप्नील, काय पहिल्यांदा जेव्हा बघितलं लिस्टमध्ये नाव आपलं आहे आणि आपण एवढ्या चांगल्या क्रमांकानं उत्तीर्ण झालोय, काय वाटलं पहिल्यांदा?
सर्वप्रथम म्हणजे मला विश्वासच बसला नाही की मी टॉप हंड्रेडमध्ये येऊ शकतो. म्हणजे मला माहिती होतं की मला रँक लागेल यावेळेस, पण हंड्रेडमध्ये आणि I S लागेल हे जरा अचंबित करण्यासारखं होतं. तर खूपच चांगलं फील करतोय मी.
स्वप्नील आणि विश्वांजली, काल तुमच्या दोघांची प्रतिक्रिया एबीपी माझावर सगळ्या महाराष्ट्रानं पाहिली आहे. स्वप्नील, काल तू तर असं म्हटलं होतास की आमच्या घरी एवढं कोणी शिकलेलं नाही, एवढं मोठं कोणी सरकारी अधिकारी झालेलं नाही, आणि आता तू पंचावन्न क्रमांकाने एवढ्या मोठ्या क्रमांकाने उत्तीर्ण झालाय. घरच्यांना कळलं तेव्हा काय म्हणाले? आणि आता सगळ्यात पहिलं म्हणजे मेन्स झालं, इंटरव्ह्यू झाला आणि आता सिलेक्शन झालंय म्हटल्यानंतर असतं की I S घेणार, I F S घेणार, काय करणार, काय करायचं ठरवलंय?
खरंच आमच्या घरामध्ये सिव्हिल सर्व्हिसमध्ये एवढ्या वरती कोणी आलंच नव्हतं आणि त्याच्यामुळे हे खूप मोठं यश आहे. आणि मी बेसिकली I एससाठी प्रेफर करतो आहे. आणि जेव्हा ही न्यूज कळाली जेव्हा तेव्हा माझे आई वडील एकदम भावूक झाले आणि म्हणजे त्यांचं स्वप्न मी पूर्ण केलं असं घरचं वातावरण एकदम भावूक झालेलं होतं.
आम्ही असं ऐकलं स्वप्नील की तुझ्या घरी काल जवळपास दिवाळीच साजरी झाली.
हो हो, कारण फटाके फुटले, ओवाळले झाली आणि खूपच म्हणजे एकदम जल्लोषाचं वातावरण होतं. दिवाळीपेक्षा भारी वातावरण होतं.
बर. स्वप्नील, तुझ्या घरी कोण कोण असतं, त्यांचं काय बॅकग्राऊंड आहे, ते आतापर्यंत कुठे शिकले? तू जसं म्हणाला की एवढ्या उच्च पदावर गेलेलं नाही, तुझ्या घरी कोण शिक्षक किंवा प्राध्यापक असं कोणी आहे किंवा काय?
हम्म, हम्म. हो, शिक्षक आणि प्राध्यापक आहेत आमच्या घरी, पण हे सिव्हिल सर्व्हिसमध्ये I S, I P S, I R S असं कोणी नव्हतं. तर जसं माझ्या घरी माझे वडील आहेत, ते पोलीसमध्ये आहेत आणि ते सध्या डी वाय एस पी आहेत आणि माझी आई जी आहे ती हाऊस मॅनेजर आहे.
बर. स्वप्नील, मी येतो पुन्हा तुझ्याकडे. विश्वांजली, मालेगाव सारख्या एखाद्या छोट्याशा गावातून तू आलीस आणि अकराव्या क्रमांकानं अकरावी रँक आहे तुझी. काय सांगशील, जेव्हा गावात कळलं, गावची सगळी पार्श्वभूमी जर का लक्षात घेतली घरची, तर त्याबद्दल काय सांगशील?
माझे वडील उस्मानाबाद जिल्ह्यातले आहेत आणि जन्मापासून आणि माझं शिक्षण मात्र पुण्यात झालंय.
हम्म.
पण गावाकडे किंवा तिकडच्या सगळ्या रिलेटिव्हमध्ये असं सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये आतापर्यंत कोणी नव्हतं, त्यामुळे नक्कीच असं माझ्याही घरी जल्लोषाचं वातावरण होतं. आणि जरी आईबाबांचा ह्या ह्या अख्ख्या वाटचालीमध्ये खूप मोठा सहभाग होता, त्यामुळे त्यांना झालेला आनंद पाहून मला खरंच खूप आनंद झाला.
तू काय काय ठरवलंस इथून पुढे करायचं?
ह्या परीक्षेमध्ये माझा पहिला प्रेफरन्स इंडियन फॉरेन सर्व्हिस आहे, परराष्ट्र सेवा. त्यामुळे आता त्या परीक्षेचं ट्रेनिंग आणि त्या परीक्षेसाठी लागणाऱ्या ज्या काही स्किल्स आहेत तर त्या आता कशा डेव्हलप करता येतील हा आता विचार पुढे करण्यास करणार आहे मी.
पण विश्वांजली, तू अगदी लहानपणापासूनच ठरवलं होतंस की प्रशासकीय सेवेत जायचंय किंवा त्या दृष्टीने अभ्यास करायचा आहे आणि तयारी सुरू केली? कशी केली तयारी?
मला शाळेपासनं असं एक थोडंसं इन्क्लिनेशन होतं की कदाचित आपल्याला हे आवडेल, पण असं एकदम ही परीक्षा द्यायचीच असं एकदम सिरियस डिसिजन हा ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला झाला. मला माझ्या आईने या क्षेत्राचं इंट्रोडक्शन दिलं की तू ह्या क्षेत्राचा विचार करू शकतेस आणि तुला हे आवडेल, पण शेवटी ते आपणच ठरवावं लागतं की हे मला करायचंय. मग ते ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला झालं आणि तिथून पुढे मग तीन वर्ष असा तो अभ्यास.
मग तुझी इंजिनिअरिंगची थोडीशी बॅकग्राऊंड आहे असं कळलं, तर तू ग्रॅज्युएशन पासूनच युपीएससीचा अभ्यास करत होतीस का त्यानंतर तू पुढच्या काही वर्षाने प्रत्यक्षात अभ्यासाला सुरुवात केली?
नाही, माझी ग्रॅज्युएशन माझं कम्प्युटर इंजिनिअरिंगमधनं आहे, पण ते करत असताना हा अभ्यास नव्हते मी करत. तेव्हा इंजिनिअरिंग आणि कॉलेजमधल्या बाकीच्या सगळ्या को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज यातच जास्त वेळ जायचा. त्यामुळे ह्या परीक्षेचा अभ्यास मात्र ग्रॅज्युएशन झाल्यावर दोन हजार चौदाला मी पासआउट झाले, त्याच्यानंतरचे तीन वर्ष.
तू म्हणालीस को करिक्युलर ऍक्टिव्हिटी म्हणजे तू कशा कशामध्ये ऍक्टिव्ह होतीस कॉलेजमध्ये? सगळ्या महाराष्ट्राला ऐकायचं आहे.
मी सी ओ ई पी पुण्यातलं जे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय तिथे माझं ग्रॅज्युएशन झालंय.
हो
आणि सी ओ ई पी असं आपल्या देशामध्ये तरी अशा खूप कमी कॉलेजेस आहेत की ज्यांना स्वतःचं बोट क्लब आहे. तर सी ओ ई पीला स्वतःचं बोट क्लब आहे आणि तिथे रोईंग, कयाकिंग सारख्या ॲक्टिव्हिटीज अगदी रेग्युलरली होतात. आणि आमचा रेगाटा नावाचा एक इव्हेंट असतो, ॲन्युअल इव्हेंट असतो एका दिवसाचा, आणि तिथे आम्ही अनेक बोटिंग शोज सादर करतो आणि खूप जास्त तिथे प्रेक्षक असतात.
हो बरोबर.
तर त्या शोमध्ये भाग आणि नंतर कॉम्पिटेटिव्ह लेवलला पण रोईंग, मग ते इंटर युनिव्हर्सिटी असो की जिथे पुणे युनिव्हर्सिटीला मी रिप्रेझेंट केलं होतं, मग नॅशनल लेवलला आणि इंटर क्लब, असं तीन वर्ष मला खेळायला मिळालं. त्यामुळे ह्या को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज माझ्या सी ओ ई पी आणि ग्रॅज्युएशनच्या वेळेस चालू होत्या.
स्वप्नील, तू कधी ठरवलं होतं? कारण शाळेत असताना प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, आपण चांगला शिक्षक बघितलेला असतो तेव्हा आपल्याला वाटतं शिक्षक व्हावं. पुढे कॉलेजला गेल्यानंतर एखादा खेळाडू बघितला सचिन सारखा की सचिन व्हावं असं वाटतं. तू कधी ठरवलं होतंस?
हं, हं. मी पण लहानपणीच ठरवलं होतं. ॲक्च्युली माझे वडील जे आहेत ते पोलीसमध्ये आहेत. तर पोलीसमध्ये काम करताना मी त्यांना बघितलं आहे की त्यांनी लोकांचे इश्यूज सॉल्व केले आहेत. तर लोकांचे इश्यूज सॉल्व करताना मी जेव्हा लोकांचं स समाधान व्हायचं तेव्हा मी त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद बघायचो आणि तोच आनंद आपणही लोकांना देऊ शकतो प्रशासक प्रशासकीय सेवेमध्ये जाऊन. तर तेव्हाच मी ठरवलेलं होतं की आपणही असं काहीतरी करायचं, I A S वगैरे.
पण मग महाविद्यालयीन शिक्षण घेताना बाकी तुझ्या आवडीनिवडी काय होत्या आणि मग अभ्यासाचं जेव्हा करायचं ठरवलंस तेव्हा कशा पद्धतीनं सुरुवात केली अभ्यासाला स्वप्नील?
हं, हं, हं. अ, मी पण इंजिनिअरिंगचाच आहे. तर इंजिनिअरिंगच्या वेळेस मीही दोन तीन तास रोजचा अभ्यास करायचोच. जसं basic me N C R T books वगैरे वाचायचो, करंट घडामोडी जे आहे, न्यूजपेपर्स आहे ते मी वाचायचो. आणि अपार्ट फ्रॉम दिस माझ्या हॉबीज होत्या ब्लॉगिंग आणि यूट्यूबवर व्हिडिओज बनवणे. तर ब्लॉगिंगमधून मी अशी इन्फॉर्मेशन सर्च करायचो, देशामध्ये चाललेल्या मुद्द्यांवर ॲनालाइज करायचो आणि ते मी ब्लॉगवर टाकायचो. तर अशा काही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज होत्या माझ्या.
मग त्याच्यातले खास तुझ्या आवडीचे काय विषय ब्लॉग लिहितांचे?
ब्लॉग लिहिताना मी म्हणजे कसं इंटरनॅशनल रिलेशन्सवर लिहायचो, नंतर आपलं हिस्ट्री, जॉग्रॉफी या सर्व गोष्टींवर, म्हणजे हे सर्व मला फायदा झाला आपल्या अभ्यासात सुद्धा यू पी एस सीच्या.
बरोबर. पण मग अभ्यासाचा पॅटर्न कसा होता तुझा? म्हणजे दररोज काही तास ठरवून अभ्यास युपीएससीचं एंट्रन्सपासून सुरुवात केला का एंट्रन्स झाल्यानंतर मग जास्त मनावर घेतलं की आता येस आपल्याला जमतंय?
हां, नाही, इंजिनिअरिंगमध्ये माझा अभ्यास असा रँडमच होता.
हम्म.
म्हणजे रात्रीचे दोन तीन तास मी असं पेपर्स गो थ्रू करायचो, न्यूजपेपर्स आणि यू पी एस सीचे प्रिव्हियस इयर्सचे पेपर्स बघायचो आणि मग गुगलवर सर्च करायचो इन्फॉर्मेशन.
हम्म.
पण एकदा इंजिनिअरिंग संपल्यावर थोडं मनावर घेतलेलं आणि मग नीट लागलेलो अभ्यासाला.
हम्म. बर, तुझ्या आवडीचा विषय कुठला त्यातही?
त्यात मला इतिहास हा फार आवडायचा आणि जॉग्रफी वगैरे थोडंफार आवडायचं.
बर. विश्वांजली, तू मगाशी म्हणाला की एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीमध्ये प्रामुख्यानं कायकिंग आणि बोटिंग अशा सारख्या गोष्टी तू कॉलेजला असताना शिकली. तुला असं वाटतं की कायकिंग करताना किंवा हे करताना जो एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास स्वतःमध्ये तयार करायला लागतो, पाण्याला मागे रेटत तुम्हाला पुढे जायचं असतं, तुम्ही एका टीममध्ये असता आणि त्या टीमला घेऊन तुम्हाला पुढे जायचं असतं, हेच सूत्र कदाचित तुला इथे या अभ्यासापर्यंत घेऊन आलं आणि या यशापर्यंत घेऊन आलं?
अगदीच, म्हणजे त्या सगळ्या खेळासाठी जे करावं लागतं ते केल्याचा अभ्यासामध्ये पण खूप फायदा झाला. आणि अगदी बेसिक गोष्ट की फिजिकल फिटनेसपासनं ते अगदी मेंटल टफनेस आपला जो हे होतो, किंवा एखाद्या वेळेस जर का आपण एखाद्या गोष्टीत हरलो तर आपण ज्याला रेझिलियन्स म्हणतो की काही नाही, काही झालं तरी बाउन्स बॅक, तर ते स्पोर्ट्समुळे नक्कीच डेव्हलप होतं. आणि आत्ता हा माझा दुसरा प्रयत्न होता. पहिल्या प्रयत्नामध्ये प्रिलिम मी क्लिअर करू नव्हते शकले, पण ते नाही झालं तरी त्यातनं बाहेर कसं यायचं हे एक स्पोर्ट्सची बॅकग्राऊंड असल्यामुळे थोडंफार बहुतेक ते आधीपासूनच माहिती होतं आणि त्याचा फायदा झाला की आपण नाही झालो फर्स्ट अटेम्प्टला, पण हे आपल्याला करायचं आहे नक्की, त्यामुळे त्यातनं शिकायचं काय, आपल्या चुका झाल्या आणि पुढे अभ्यास करत राहायचा, त्यामुळे त्याचा नक्कीच खूप फायदा झाला. आणि एवढंच नाही तर कयाकिंग आणि रोईंगनी मला खूप चांगले मित्रमैत्रिणी दिलेत की जे अगदी आयुष्यभर मी ज्यांना चेरिश करेन.
नक्कीच, म्हणजे खेळातले मित्रमैत्रिणी आणि खेळातलं जे शिकणं असतं ते या सगळ्या आयुष्यात उपयोगी पडतं असं विश्वांजली म्हणते. पण तू कालही मुलाखतीत असं म्हणाली होतीस की मी ठरवून स्वतःचा सेल्फ स्टडी याच्यावर भर दिला. कशा पद्धतीने तू सेल्फ स्टडी करायची? जसं स्वप्नीलला म्हटलं की तो युट्यूब आणि वेगवेगळ्या सर्फिंगमधनं तो अनेक गोष्टी वाचला, शिकला, त्याने अभ्यास केला, तसं तुझा स्वतःचा सेल्फ स्टडीचा पॅटर्न नेमका काय होता?
हो, या परीक्षेला गायडन्स डेफिनेटली लागतो, कारण की ही परीक्षाचं स्वरूपच वेगळं आहे. पण जो मेन अभ्यास करायचा असतो तो तो आपल्यालाच करावा लागतो. आणि सेल्फ स्टडी म्हणजे आपल्या स्ट्रेंथ्स काय, आपले विकनेसेस काय, पहिल्यांदा हे समजून घ्यायचं. ही परीक्षा नक्की काय ह्याचा आधी अभ्यास करायचा, कारण की ते केल्याशिवाय आपल्या अभ्यासाला दिशा मिळणार नाही.
हम्म.
आणि मग ते मिळाल्यावर हा माझा प्लॅन असेल, आज आजच्या दिवसात माझं हे टार्गेट असेल, मग पुढे वीकचं टार्गेट, मंथचं टार्गेट, कारण की अशी अख्ख्या वर्षभराची प्रोसेस आहे. आपण एकदम वर्षाचा बघायला लागलो तर ते होत नाही.
हम्म.
त्यामुळे सेल्फ स्टडी म्हणजे हेच की रोजचं टार्गेट आपलं आपलं ठरवणे, ते दुसऱ्यांनी आपल्याला कोणा न ठरवू नये तर आपण ते ठरवणे. आणि आप आपल्याला जे विषय आवडतायत, आपले जे विषय वीक आहेत, हे दोन्हीही जाणून त्याचं आकलन कसं करता येईल, त्याची जास्त प्रॅक्टिस कशी करता येईल. ही परीक्षा लेखी आणि ओरल कम्युनिकेशन पण तपासते, तर ते मी स्वतःचं कसं सुधारू शकते ह्याच्यावरती जास्त भर देणे.
बरोबर. बरोबर. बरं स्वप्नील, इंटरव्ह्यू हा सगळ्यात कठीण मानला जातो, त्याचं खूप टेन्शन असतं विद्यार्थ्यांना. तुझा थोडक्यात अनुभव काय सांगशील इंटरव्ह्यूच्या वेळेस?
हो हो. इंटरव्ह्यू म्हणजे असं नसतं की ते काहीही काहीही विचारता असं अशातला काही भाग नसतो. इंटरव्ह्यू आपला आपला जो बायोडेटा असतो तिच्यावर असतो. म्हणजे आपण कुठे शिक्षण घेतलं आहे तर आपल्या शाळेबद्दल विचारता. आपण समजा महाराष्ट्रातून आलो तर महाराष्ट्राच्या इश्यूजबद्दल विचारतात. आणि आपलं जे एज्युकेशनल बॅकग्राऊंड आहे, म्हणजे समजा मी इंजिनिअरिंगमध्ये, तर इंजिनिअरिंगबद्दल काही विचारतात गोष्टी.
हम्म.
तर असं काही नाही आहे की काही काही ऑब्व्हियसली एक दोन प्रश्न असे विचारतात दिशाभूल करायसाठी, पण इंटरव्ह्यू एवढं काही कठीण नाही आहे असं मला वाटतं.
बर. काल रिझल्ट पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर धमाल मस्ती केली मित्रांबरोबर, पिक्चर पाहणार का पुन्हा एकदा अभ्यासाला लायब्ररीत? स्वप्नील?
नाही, आता तर मी I such झालो आहे, तर मग आता परत अभ्यासाची तर गरज नाही आहे. हॅलो, हां, सध्या I S झालो आहे तर आता परत प्रिलिम द्यायची काही गरजच नाही आहे, त्याच्यामुळे आता अभ्यास नाही करणार आहे.
हम्म. बर बर. विश्वांजली, आता एवढ्या दिवसाच्या धावपळीनंतर निकाल लागल्यानंतर रिलॅक्स होण्यासाठी काय केलं?
निकाल लागल्यावर रिलॅक्स ॲक्च्युली असं फार होता नाही आलेलं अजून, पण नक्कीच एक असं आता म्हणजे परीक्षेसाठी आता आपल्याला अभ्यास नाही करावा लागणार. एक सर्व्हिसमध्ये चांगला अधिकारी होण्यासाठीचा एक अभ्यास करावा लागेल जरूर, पण परीक्षा परीक्षेचा आता अभ्यास नाही.
हो.
त्यामुळे या विचारानेच बऱ्यापैकी असं डोकं शांत झाल्यासारखं वाटत होतं मला काल.
बरोबर. तुम्ही ज्या अगदी शांतपणे, संयमितपणे कालपासनं, कालही इंटरव्ह्यूमध्ये मी पाहिलं, आताही तुम्ही बोलताय, अपेक्षा आहे की एक उत्कृष्ट I S अधिकारी म्हणून या महाराष्ट्राला, या देशाला तुमच्याकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहेत. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला दोघांनाही अनेक अनेक शुभेच्छा आणि या गप्पांमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
तेव्हा या दोघांसह तमाम महाराष्ट्रातले सगळे जण जे यू पी एस सी उत्तीर्ण झाले त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. या गप्पांच्या कार्यक्रमात इथेच थांबूयात. पाहत रहा ABP MAJHA.